या बारा जागांपैकी नऊ जागा जिंकल्या तरच भाजपचं मिशन फोर्टी फाय हे सत्यात उतरू शकतं. भाजपने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीसाठी मिशन फोर्टी फायची घोषणा केली आहे. मिशन फोर्टी फाय म्हणजे काय, तर दोन हजार चोवीसला maharashtra त एकूण पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचा मानस हा भाजपने बोलून दाखवला. आता तर त्या दृष्टीने भाजपने तयारीसुद्धा सुरू केली आहे. maharashtra त भाजपच्या राष्ट्रीय नेत्यांचं येणं जाणं सुरू झालेलं आहे आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भाजपने दोन हजार चोवीसच्या मिशन फोर्टी फायला सुरुवात केलेली आहे. आता भाजपने पंचेचाळीस खासदार निवडून आणण्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलेलं आहे, तरी ते प्रत्यक्षात उतरवण्यात कोणते कोणते अडथळे आहेत आणि हे पाहणं देखील आता गरजेचं आहे. तर मंडळी, राज्यात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघात यापैकी तेवीस मतदारसंघांमध्ये भाजपची सत्ता आहे, तर तेरा ठिकाणी शिंदे गटाची सत्ता आहे. उरलेल्या बारा मतदारसंघांमध्ये सगळ्यात मोठा पक्ष तो म्हणजे शिवसेना. शिवसेनेचे सध्या पाच खासदार आहेत. त्यानंतर नंबर लागतो तो चार खासदार असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा आणि एम I एमचा प्रत्येकी एक खासदार. तर लोकसभा मतदारसंघात अपक्ष उमेदवारांची सत्ता ही कशी आहे ते बघूया. तर बारा मतदारसंघांमध्ये दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीतली लढत कशा प्रकारे झाली होती, त्यासाठी शिवसेनेची सत्ता असलेले मतदार हे संघ कोणते आहेत हे देखील पाहणं गरजेचं आहे. तर एक नंबर आहे द मुंबई दक्षिण. मुंबई दक्षिण या लोकसभा मतदारसंघामध्ये सध्या शिवसेनेचे अरविंद सावंत हे खासदार आहेत. मागच्या दोन टर्म म्हणजे दोन हजार एकोणावीस आणि चौदा दोन्ही वेळेस एक लाखाहून अधिक मताधिक्य मिळवत अरविंद सावंत यांनी विजय मिळवला. दोन हजार एकोणावीस साली काँग्रेसचे मिलिंद देवरा हे दुसऱ्या स्थानावर राहिले होते. तर याचबरोबर सावंत यांचं शिवसेनेतलं स्थान देखील हे मोठं आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने सावंत खंबीरपणे उभे राहिले. त्यामुळे या मतदारसंघात सावंतांची आधीपासूनच ताकद आहे. त्यात शिवसेनाही विशेष ताकद लावेल आणि असं समीकरण पुढे येईल. दुसरं आहे ठाणे. ठाणे लोकसभा मतदारसंघात सध्या शिवसेनेची सत्ता आहे. शिवसेनेचे राजन विचारे हे विद्यमान खासदार आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस साली शिवसेनेचे राजन विचारेच खासदार म्हणून निवडून आलेत. दोन हजार चौदा साली दोन लाखाहून अधिकचं मताधिक्य त्यांनी मिळवलं होतं, तर दोन हजार एकोणावीसला तब्बल चार लाखांची लीड घेऊन ते निवडून आले होते. शिवसेना सोडून राष्ट्रवादीत गेलेले आनंद परांजपे हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर दुसऱ्या स्थानावर राहिले होते. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा ठाणे हा बालेकिल्ला राहिलेला आहे. हा शिंदेंचा बालेकिल्ला असला तरी राजन विचारे यांची ठा ठाण्यामध्ये खूप मोठी ताकद आहे. आनंद दिघे यांच्या तालमीत एकनाथ शिंदेंच्या सोबत विचारे देखील राजकीय धडे गिरवलेले आहेत. त्यामुळे या ठिकाणी मुख्यमंत्री कुणाला उमेदवारी देतात हे पाहणं देखील गरजेचं असणार आहे. तर शिंदे विरुद्ध विचारे अशी ही लढत चुरशीची होईल किंवा ही लढत चुरशीची होऊ शकते एवढं आपण नक्की म्हणू शकतो.
तिसरा आहे परभणी मतदारसंघ. परभणी लोकसंघ तिसरा आहे परभणी. परभणी मतदारसंघात एकोणावीसशे नव्याण्णव पासून शिवसेनेची सत्ता आहे आणि त्यामुळे शिवसेनेची ताकद या भागात किती मोठी आहे हे लक्षात घेता येतं. मागच्या दोन टर्म शिवसेनेचे संजय जाधव हेच खासदार झालेले आहेत. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत त्यांची एक लाखाची लीड घसरून पन्नास हजारावर आली होती. पण पक्षातली फुटीनंतर स्वतःसाठी पक्षातलं मोठं स्थान निश्चित करायचं असेल तर ते दोन हजार चोवीसला सुद्धा नक्कीच ताकदीनं उतरतील. दोन हजार एकोणावीसला राष्ट्रवादीचे उमेदवार राजेश विटेकर हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. चौथा आहे उस्मानाबाद. ओमराजे निंबाळकर हे उस्मानाबाद मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत. मागच्या दोन टर्म इथे शिवसेनेचाच खासदार आहे. एकूण मतदान कुणाला किती मिळतं हे जर का पाहायचं झालं तर दोन हजार एकोणावीसला उस्मानाबादमध्ये शिवसेनेनंतरचा दुसरा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ठरलेला. त्यामुळे महाविकास आघाडीची युती व्यवस्थित जर का टिकली तर या मतदारसंघात महाविकास आघाडी हक्क सांगू शकेल. राष्ट्रवादीचे उमेदवार राणा जगजित सिंग पाटील यांच्यापेक्षा एक लाख सत्तावीस हजार अधिक मतं ओमराजे निंबाळकर यांनी मिळवले होते. पाचवा आहे रत्नागिरी सिंधुदुर्ग. दोन हजार आठमध्ये वेगळा मतदार मतदारसंघ झालेल्या रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये दोन हजार नऊ साली नितेश राणे यांनी काँग्रेसकडून विजय मिळवला होता. त्यानंतर मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन्ही वेळेस शिवसेनेचे विनायक राऊत यांनी विजय मिळवला. दोन हजार एकोणावीस साली त्यांनी दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या नितेश राणेंपेक्षा जवळपास पावणे दोन लाख अधिकची मतं मिळवली होती. तर म्हणजे आता पाहूयात राष्ट्रवादीचे सत्ता असलेले मतदारसंघ. रायगड हा मतदारसंघ दोन हजार आठ साली वेगळा झाला होता. दोन हजार नऊमध्ये आणि दोन हजार चौदामध्ये शिवसेनेच्या अनंत गीते यांनी निवडणूक जिंकली, तर दोन हजार एकोणावीसमध्ये राष्ट्रवादीचे सुनील तटकरे हे निवडून आले होते. या मतदारसंघामध्ये दोन हजार चोवीसपर्यंत महाविकास आघाडीची युती कायम राहिली होती. तर भाजपसाठी ही सीट नक्कीच जिंकणं कठीण होतं. पुढचा आहे सातारा. सातारा मतदारसंघात एकोणावीसशे नव्याण्णव पासून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची सत्ता काही गेलेली नाही आहे. उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीच्या तिकिटावर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस साली निवडून आले. एकोणावीसला निवडून आल्यानंतरही त्यांनी पक्षाचा राजीनामा देऊन भाजपमध्ये प्रवेश केला आणि पोटनिवडणूक झाली. आता भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवत असलेल्या उदयनराजे भोसले यांचा राष्ट्रवादीचे उमेदवार श्रीनिवास पाटील यांनी पराभव केला. सलग पाच निवडणुका आणि एक पोटनिवडणूक राष्ट्रवादीने जिंकली आहे. यावरून या भागात राष्ट्रवादीचं असलेलं वर्चस्व हे लक्षात येतं.
पुढचा आहे बारामती. बारामती मतदारसंघ हा राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांचं होम ग्राउंड आहे. एकोणावीसशे शहाण्णवपासून बारामती मतदारसंघामध्ये पवार कुटुंबियांचीच सत्ता राहिलेली आहे. एकोणावीसशे शहाण्णव ते दोन हजार चारपर्यंत शरद पवार आणि त्यानंतर आता त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे या निवडून येत आहेत. हा मतदारसंघ जिंकण्यासाठी भाजपही जोर लावत आहे. मात्र केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनीही काही दिवसांपूर्वी बारामती दौरा केला होता. त्यामुळे बारामती जिंकण्यासाठी भाजपचा विशेष आग्रह असल्याचं निश्चितच आपल्या लक्षात येऊ शकतं. पुढचा आहे शिरूर मतदारसंघ. दोन हजार आठमध्ये सुरू असलेल्या आणि अस्तित्वात आलेल्या या मतदारसंघामध्ये दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा साली शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील हे निवडून आले होते. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीमध्ये शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलेले अमोल कोल्हे हे शिवसेनेचे शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यापेक्षा अठ्ठावन्न हजार मतं अधिक मिळवत विजयी झाले होते. आणि काँग्रेसकडेही एक खासदार आहेच आहे. चंद्रपूर, सुरेश नारायण धानोरकर हे चंद्रपूर मतदारसंघातले काँग्रेसचे खासदार आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये अवघ्या चौवेचाळीस हजार मतांनी त्यांचा विजय झाला. त्याआधी सलग तीन वेळा मात्र भाजपचे हंसराज अहिर हे खासदार राहिले होते. याशिवाय दोन हजार चौदामध्ये त्यांनी मळ मिळवलेलं लीड हे दोन लाखाच्या वर होतं. उरलेले दोन खासदार कोण ते देखील आपण आता बघूयात. तर मंडळी, त्या उरलेल्या दोन खासदारांपैकी पहिले आहेत औरंगाबाद म्हणजे आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. तर औरंगाबादचे एम I एमचे या Imtiaz Jaleel, M I M या पक्षाचे इम्तियाज जलील यांच्या अटीतटीच्या सामन्यात फक्त साडेचार हजार मतांनी त्यांचा विजय झाला होता. दुसऱ्या स्थानावर राहिले होते शिवसेनेचे चंद्रकांत खैरे. याआधी मात्र एकोणावीसशे नव्याण्णवपासून सलग चार वेळा खैरे हे खासदार राहिले होते. पुढचा आहे अमरावती. सध्या अमरावतीमध्ये अपक्ष उमेदवार नवनीत राणा या खासदार आहेत. दोन हजार नऊ आणि दोन हजार चार साली शिवसेनेचे खासदार असलेले आनंदराव अडसूळ हेही आता शिवसेनेत नाही आहेत. राणा आणि भाजपची जवळीक लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. भाजपला आपलं मिशन पंचेचाळीस सातत्यात जर का उतरवायचं असेल तर आता भाजप आणि शिंदे गटाचे असलेले या खासदारांच्या शिवाय या बारा लोकसभा मतदारसंघातल्या नऊ मतदारसंघांमध्ये विजय हा मिळवावाच लागेल. त्यामुळे भाजपचं हे मिशन फोर्टी फाईव्ह कितपत यशस्वी होतं हे दोन हजार चोवीसच्या निकालानंतर निश्चितच स्पष्ट होऊन जाईल. धन्यवाद.